नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, pik vima संदर्भात सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे की हा pik vima 20 जानेवारी रोजी शेतकऱ्यांना काय मिळणार आहे का, त्यानंतर हेक्टरी त्याचे दर किती असणार आणि त्यासाठी कोणते जिल्हे पात्र ठरणार आहेत, ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला बघूया व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आज आपण pik vima या संदर्भात सर्वात मोठी बातमी पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी मागील काही महिन्यांपासून ज्या बातमीची वाट पाहत होते, अखेर ती बातमी समोर आलेली आहे. म्हणजेच खरीप हंगामात पावसाच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे जे अतोनात नुकसान झाले त्या संदर्भात ही बातमी आहे. या पार्श्वभूमीवरती pik vima कधी मिळणार हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात घर करून बसलेला आहे शेतकरी मित्रांनो. मात्र आता तुम्ही जानेवारीनंतर खरीप पीक विम्याची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली असून राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अशातच राज्यात यंदा तब्बल 94 लाख शेतकऱ्यांनी खरीप पिकासाठी pik vima उतरला होता. विशेष बाब म्हणजे 1 रुपयात pik vima yojana बंद झाल्यानंतरही शेतकऱ्यांनी स्वतःही त्यातून pik vima भरलेला होता. आता ज्या शेतकऱ्यांनी एकूण 526 कोटी रुपयांचा विमा हिस्सा भरलेला आहे, यात सोलापूर जिल्ह्यातील सुमारे समाधान लाखो शेतकऱ्यांचा सहभाग असून जवळपास 14 कोटी रुपये विम्यासाठी भरलेले आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी 14 कोटी रुपये त्यातून भरलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामात राज्यात मूग, उडीद, सोयाबीन व मका, कापूस, तूर यासारख्या प्रमुख पिकांची मोठ्या प्रमाणावर लागवड झालेली दिसून येत आहे. याशिवाय काही भागात कांदा व इतर पिके देखील आहेत. मात्र या हंगामात निसर्गाने शेतकऱ्यांची कशी परीक्षा घेतली हे सगळ्यांनी अनुभवले. त्यामुळे यंदा पीक विम्यावरती अनेक शेतकऱ्यांची आर्थिक गणित अवलंबून आहे. तर मित्रांनो, पीक कापणी प्रयोग पूर्ण झाल्यावर राज्यात सुमारे 50,000 ठिकाण आहेत की तिथे पीक कापणी प्रयोग पार पडले. आता शेतकरी मित्रांनो, त्यातूनच काय निघत आहे? तर शेतकरी मित्रांनो, मात्र अधिकाऱ्यांनीही हेही स्पष्ट केलेले आहे की pik vima उतरण झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना भरपाई मिळेल असे नाही की उंबरठा उत्पन्नापेक्षा प्रत्यक्ष उत्पादन जास्त निघालेल्या भागातील शेतकऱ्यांना pik vima मिळणार नाही. काही ठिकाणी संपूर्ण तालुका पात्र ठरला जाणार आहे, तर काही ठिकाणी महसूल मंडळ सुद्धा. तर शेतकरी मित्रांनो, ही भरपाई मर्यादित राहील तर कर्जबाजारीपणा वाढेल, वाढलेले उत्पादन खर्च आणि हातात आलेले तुकडे उत्पन्न अर्थात किरकोळ उत्पन्न यावेळी अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना हा pik vima मोठा आधार ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, किमान बी बियाणे खतांचा खर्च तरी दिली जाईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांच्या मनात व्यक्त होत आहे. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे डोळे 20 जानेवारीपर्यंत टिकून बसलेले आहेत, कारण 20 जानेवारी नंतर घोषणांकडे सर्वांचे लक्ष आहे. आणि शेतकरी मित्रांनो, 20 जानेवारीच्या नंतर हा pik vima शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याचे संकेत आहे. शेतकरी मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांच्या मनातील चिंता दूर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.